पण या मार्गाने जायचंय हे जेव्हा तुम्ही ठरवलं तेव्हा हे घरच्यांना सांगितलं कसं, बोललात कसं या विषयावर?
ॲक्च्युली सांगितलं
कारण मुळातच पोलीस म्हटलं की क्रिमिनल्स आहे, यांच्याशी सतत देवाणघेवाणचा विषय असतो, पकडणं असतं, प्रशासन असतं, या सगळ्यात आपली मुलगी जावी असं फार कमी पालकांना खरं तर आजही वाटतं.
एक्झॅक्टली. आणि तसं पाहिलं तर माझे वडील तर प्रोफेसर होते, त्याचबरोबर गावातले आमचे कस्टम्स वगैरे ह्याच्यानुसार तर मुली अशा क्षेत्रात येणं म्हणजे ह्याचा विचारच कुणी करू शकत नव्हता तिथं. माझ्या वडिलांचा स्वभावच मूळतः खूप शांत होता. आपले एका मार्गाने जाणारे, त्यांच्या म्हणजे त्यांचं नाव ही शांतारामयन लोक म्हणायचेही नावासारखीच ही व्यक्ती आहे. गावामध्ये चांगलं त्यांचं हे होतं आणि त्यांनी माझ्याबद्दल वेगळं स्वप्न पाहिलेलं होतं की त्यांना वाटत होतं आपल्या मुलीने डॉक्टर व्हावं, जेव्हा की मला त्याच्यामध्ये इंटरेस्ट नव्हता. त्यामुळे मग आम्ही दोघांच्या कॉम्प्रोमाइजमध्ये मी फार्मसी ॲक्सेप्ट केलेलं होतं. फार्मसीचं हे घेत होते, ते त्याच कॉलेजवरती प्रोफेसर होते. त्यांना हे तसं मान्य नव्हतं, त्यामुळं त्यांनी थोडासा या गोष्टीला विरोधच दाखवलेला होता वडिलांनी. पण मी माझ्या भूमिकेवरती ठाम होते आणि त्याच्यासाठी माझी काहीही करायची तयारी होती, त्यामुळं त्यांचा विरोध जास्त काही टिकू शकला नाही.
घराबाहेर पडलेल्या बंडखोर मुली आणि त्याही स्वतःच्या निर्णयासाठी ह्या आजही खरं तर ऍक्सेप्टेबल नाही होत, नंतरही नाही आणि सुरुवातीलाही नाही. म्हणजे निर्णय घ्यायची खरं तर ताकद असली तरी बऱ्याचदा मुली हे टाळतात. तुम्ही याच्या एक्झॅक्ट विरुद्ध केलं, आई वडिलांच्या मनासारखं करिअर न निवडता स्वतःच्या मनासारखं करिअर निवडलं आणि त्यासाठी तो झगडा दिला. पण याच्या मधली जी परिस्थिती होती की जेव्हा आई वडील कन्व्हिन्स होत नाही हे कळतंय, पण आपल्याला आपलं करिअरही करायचं, ही परिस्थिती नक्की तुम्ही हाताळली कशी?
ॲक्च्युली ज्यावेळेला आपण असा निर्णय घेतो त्यावेळेला ठीक आहे, आपल्यामध्ये उत्साह खूप असतो किंवा एक आतून आग पेटून उठलेली असते की मला हे मिळवायचंच असतं आणि ते वयही असं असतं की त्यावेळेला ते बाकी सराउंडिंगचा विचार करत नाही. कदाचित असंही म्हणता येईल की अज्ञानात सुख असतं, हे त्या गोष्टीला मी म्हणेन, कारण मला हा निर्णय घेताना माहीत नव्हतं की बाबा समाजात याच्या बाबतीत काय जास्त विचार केला जाईल, कारण माझं जग खूप छोटं होतं, माझं गाव माझं घर एवढंच आणि इवन कॉलेजही माझं तिथंच असल्यामुळे जास्त काही मोठं जग मी पाहिलेलं नव्हतं. त्यामुळं तेवढा मला जगाचाही फार मोठा अनुभव नव्हता. त्यामुळे एवढ्या मोठ्या जगात बाहेर पडल्यावरती काय फेस करायला लागेल काय हे माहिती नव्हतं. परंतु एक परमेश्वराची ताकद, त्यांच्या आई वडिलांनी जरी विरोध केला तरी त्यांचे आशीर्वाद पाठीशी होतेच. पण असं वाटत होतं की आपण एवढा मोठा निर्णय घेतलेला आहे, याच्यात फेल झालो तर आपल्या आयुष्यात पुढे काहीच नाही, हेही जाणवत होतं. त्याच वेळेला एक आतून प्रेरणा मिळत होती की नाही, तुला हे मिळवायचं आहे, तू जर घराच्या बाहेर पाऊल टाकलेलं आहे तर काहीतरी घेऊनच तुला आता घरात परत जायचं आहे. आणि हे जेव्हा आठवायचं किंवा त्या टाइम मी बरेचसे पुस्तक वाचायचे ज्याच्यामध्ये अब्दुल कलाम होते, किरण बेदी होते, गोरा खैरनार होते. ह्या लोकांचं जेव्हा वाचलं त्यावेळेला मला जाणवलं की ह्यांच्या आयुष्यामध्येही असाच संघर्ष आहे. प्रत्येकाच्या संघर्षाला एक वेगळं नाव आहे. काहींच्या घरच्यांनी जरी साथ दिली तरी पुढचा प्रवास त्यांनी एकट्यानेच खडतर केलेला आहे. आज आता या क्षणी माझ्या घरचे बरोबर नसतील तरी माझा आणि त्यांचा प्रवासही कुठेतरी हा खडतर आहेच. आणि ह्या संघर्षातून शेवटी जर आपली जिद्द पक्की असेल तर यशही मिळतं. या गोष्टीवरती माझा फार ठाम विश्वास होता त्या काळात. त्यानुसार मी स्वतःची मानसिकता तेवढी खचू दिली नाही. कधी कधी ती खचायची, सण वगैरे आला तर असं वाटायचं की आपण हे सेलिब्रेट नाही करू शकत, आज आपल्या घरच्यांबरोबर नाही आहे, ह्यामुळे वाईट वाटायचं, रडायलाही यायचं. परंतु आपल्याला काहीतरी मिळवायचं आहे हे जेव्हा लक्षात यायचं तर त्याच्यासाठीही आपल्याला त्याग केला पाहिजे. आणि किरण बेदी मॅडमचं एक वाक्य आहे की आजच्या ज्या सुखांचा तुम्ही त्याग कराल उद्याचं यश मिळवण्यासाठी, तर ज्यावेळेला ते यश मिळेल त्याच्या दुपटी तिपटीनं ती सुख तुम्ही अनुभवू शकाल. हे एक वाक्य त्यांचं मला कायम आठवत राहायचं. त्याचबरोबर अब्दुल कलाम सरांचं एक वाक्य आहे की तुम्ही ज्या वेळेला एखादी एनर्जी म्हणजे विचार करता त्यावेळेला त्याची एनर्जी अंतराळात जाते आणि तिथून ती अजून ऊर्जा घेऊन तुमच्यामध्ये प्रवासते, ज्यामुळे तुम्हाला अजून काम करण्याची ताकद येते. अशा काही ह्या लोकांच्या ज्या गोष्टी होत्या त्या मला सतत प्रेरणा द्यायच्या, आठवायच्या, की त्यामुळे मी ह्या प्रवासामध्ये खडतरपणे फाईट करू शकले.